नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे ज्वारीच्या पिठापासून. ज्वारीच्या पिठामध्ये काय घालायचं आहे आणि कसं घालायचं आहे ते आपल्याला पाहायचं आहे. छान पौष्टिक पदार्थ आहे, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, म्हाताऱ्यांसाठी अगदी हलका फुलका पदार्थ आहे आणि आपल्या शरीराला उपयोगी पडणारे पदार्थ घातलेले आहेत. आता पदार्थ पहा काय आहेत. एक बीट आहे, 2 गाजर आणि 3 छोटे छोटे आपले टॅमॅटो आहेत. एवढं सगळं आपल्या बीटाला सोलून तुकडे करून आणि गाजराचे तुकडे करून टॅमॅटोचे तुकडे करून छान मिक्सरच्या भांड्यात आपल्याला वाटून घ्यायचं आहे. छान बारीक पेस्ट करायची आहे, मोठी मोठी ठेवायची नाही, किसून घ्यायचा नाही, काही नाही, डायरेक्ट मिक्सरला आपण वाटून घ्यायचं आहे आणि अगदी मऊसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला पहा आता त्याच्यासाठी आपल्याला आणखीन काही वस्तू लागत आहेत ते पहा मिक्सरमध्ये घालून घेतलेलं आहे. आता मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ, फक्त ज्वारीचं पीठ घालायचं आहे आपल्याला, रवा नाही घालायचा, गव्हाचं पीठ नाही, बेसन पीठ नाही, काही न घालता पौष्टिक पदार्थ करायचा आहे. मी आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घरगुती आहे, कांदा लसूण मसाला आहे, 2 चमचे तिळाचे आहेत आणि अर्धा ओवासुद्धा घातलेला आहे चमचा. आता चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे मैत्रिणींनो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण मी केलेलं आहे हिरवी मिरची, आलं आणि लसूण ह्याचं वाटण केलेलं आहे, छान बारीक वाटून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. पहा आता टॅमॅटो, गाजर, बीट ह्याचं मी वाटण करून म्हणजे ज्यूस किंवा असं काही म्हणाल तुम्ही तसं करू वाटून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात गाजर आणि बीट आणि टॅमॅटो ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. छान डब्बा भरून असा झालेली आहे पेस्ट, त्यामुळे त्या पदार्थाला अगदी तोंडावर म्हणजे जिभेवर चव रेंगाळत राहील असा पदार्थ बनणार आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, बीटामध्ये हिमोग्लोबिन वाढवण्याचं काम करतं आपलं आणि आपल्या चेहऱ्यावर ग्लोसुद्धा येतो. गाजरामध्ये छान आपल्या डोळ्यांसाठी उपयोगी आहे आणि टॅमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि आपण प्रत्येक भाज्यांमध्ये सुद्धा टॅमॅटो करून घालतो किंवा सॅलडमध्ये करून घालतो, पण तुम्ही असा हा पदार्थामध्ये करून हे तिन्ही वस्तू करून पहा, अगदी मस्तच पदार्थ होणार आहे पौष्टिक. आणि आता आपल्याला थोडं थोडंच करून पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला ना जाड करायचं आहे नाही पातळ करायचं, असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घातल्याने आपल्याला कळणार आहे त्याची कन्सिस्टन्सी कशी झाली ती, म्हणून आपण थोडं थोडं पाणी घालूनच हलवून घ्यायचं आहे. छान हलवल्यानंतर सगळे पदार्थ एकजीव झालेला आहे आणि त्याचा कलरही किती सुंदर आलेला आहे पहा. आणि त्या पदार्थ आपण केल्यानंतरही कलर त्याचा अगदी अप्रतिम येतो, मुलं बघताच क्षणी मागायला लागतात असा पदार्थ होतो. पहा अजूनही थोडं जाडसर आहे म्हणून आपल्याला पाणी अजून थोडं घालून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला दाखवते वर खाली करून असं चमच्यानी, म्हणजे तुम्हाला कळेल केवढं बॅटर करायचं आहे ते. पहा असं एवढं झालं पाहिजे. पहा मस्त असं लसलसीत असं झालेलं आहे. आता पीठ आपण 2-3 मिनटं ठेवून देऊ, थोडं पाणी आणखीन लागतंय पहा. हे पहा आता मस्त झालेलं आहे. छान हलवत राहायचं आहे म्हणजे एकजीव होतो सगळ्या पदार्थाचा. आणि आता हे बरोबर झालेलं आहे, आपण बाजूला ठेवून देऊ. आणि एक बिडाचा मी तवा ठेवणार आहे. बिडाचा तवा अगदी आपल्या शरीरासाठी चांगला असतो, कारण आपण नॉनस्टिक पॅन घेतो त्याचं असं सगळं निघतं वरचं, त्याच्यासाठी आपण बिडाचा तवा घेणार आहे. पण त्याआधी मी गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण चटणी करून घेऊ. चटणी कसं करायची आहे, फुटाणे घेतलेले आहे म्हणजे चणे आपले भाजलेले, आणि त्याच्यामध्ये घालणार आहे पुदिना, कढीपत्ता आणि कोथिंबीर आहे, लिंबू आहे, आल्याचा तुकडा आहे, 2-4 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि हिरवी मिरची. हे सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे. मीठ आणि हे आहे खोबरं, ते सुद्धा नंतर घालायचे 2-3 चमचे, आणि मीठ घालून आपली चटणी तयार करायची झालेली आहे. मी एक तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरी, मोहरी आणि हिंग. हिंगाचा तडका तुम्ही जरूर द्या चटणीला, चटणी भारीच लागते छान अशी चवदार. आणि थोडीशी कोथिंबीर घातले चिरून, कारण आपण कढीपत्ता त्याच्यामध्ये वाटायला घातलेला आहे, त्याच्यामुळे कढीपत्ता नाही घातला तरी चालेल. फक्त कोथिंबीर याच्यासाठी घातलेली आहे का कोथिंबीर छान दिसते त्याच्यावरती तडक्यामध्ये दिल्यावरती. पहा आता झालेली आहे आपली चटणी छान अशी खमंग चटकदार आणि दिसायलाही सुंदर. थोडंसं तेल राहिलेलं आहे पॅनमध्ये, ते सुद्धा मी चटणीमध्ये घालून घेते. आता आपला तवा गरम झालेला आहे पहा मस्त. त्याच्यावरती आपण आपलं बॅटर तयार केलेलं आहे ते असं ओतून घ्यायचं आहे. पहा छान जाळीदार खमंग, तुम्ही डोसा म्हणू शकता, आंबोळ्या म्हणू शकता, आणखीन काही त्याला नाव देऊ शकता, असा पदार्थ तयार होणार आहे. ना तांदूळ याचं पीठ आहे, ना बेसनचं ना रवा, फक्त आणि फक्त आपलं ज्वारीच्या पिठापासून आपण केलेला पौष्टिक पदार्थ त्याच्यामध्ये घातलेले. छान जाळीदार करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, काही वेळ नाही लागत, फटाफट होतात आणि बिडाच्या तव्यामुळे छान पौष्टिक आणखी त्याला वाढलेली असते. पहा, मस्त कुरकुरीतसुद्धा करून घेऊ शकता, नरमसुद्धा, तुम्हाला जसा आवडेल तसा ह्या तव्यावर तुम्ही डोसा म्हणा, आंबोळी म्हणा, अशी तुम्ही करून खाऊ शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला हा पदार्थ नक्कीच आवडेल आणि करून पहा जरूर. पौष्टिक पण आहे आणि पोटभरीचा आहे. नाश्त्याला करा किंवा तुम्ही पोटभरीचं जेवणाला सुद्धा करू शकता. असा पदार्थ आहे, जाळीदार, खमंग, चटकदार. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. कलरही सुंदर आलेला आहे पहा, जसा काही बीट आणि गाजराचाच कलर आलेला आहे. आता वाढून घेऊ आपण मुलांसाठी सुंदर असा पौष्टिक पदार्थ ज्वारीच्या पिठापासून. तुम्ही चटणीबरोबर खा, सॉसबरोबर खा किंवा चहाबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. असा पदार्थ झालेला आहे. तुम्हाला नरम लुसलुशीत हवा तर करू शकता आणि कडकही करू शकता तुम्हाला जर कुरकुरीतपणाचा असला तर त्याच्यावर. पण मुलांना छान असं जाळीदार आणि नरम पदार्थ जास्त आवडतात आमच्या घरामध्ये, म्हणून मी असे करून घेतलेले आहे. झालेलं आहे. आता मुलांना वाढूनही घेतलेलं आहे. आता त्यांनी तावाही मारायचा आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला असं आवडलं तर नक्कीच रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. तुमच्या मैत्रिणी सुद्धा शेअर करा. असा पदार्थ पौष्टिक झालेला आहे. बाय बाय, भेटूया आता नक्कीच पुढच्या अशाच काही नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मला सांगा तुम्हाला कमेंटमध्ये काय वाटतंय तर ह्या डोशाबद्दल पौष्टिक. Bye bye.